रामकृष्ण हरी मंडळी, मी दीपाली मार्ग भक्तीचा या चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करते. आजचा अभंग क्रमांक दोन. नये जरी तुझं मधुर उत्तर दिधला सुस्वर नाही देवे, नाही तया विना भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासेंसी प्रीती भावबळी, तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिवसेंदिवस. या अभंगाचा अर्थ असा आहे की भक्ताला व मनाला उद्देशून तुकाराम महाराज म्हणतात, जरी तुला मधुर बोलता येत नसेल तरी हरकत नाही, देवाने तुला गोड आवाज दिलेला नसला तरी हरकत नाही, त्यासाठी विठ्ठल भुकेलेला नाही, तेच विठ्ठलाला हवे असे नाही. अरे तुला रामकृष्ण नाव जसे येईल तसे बोल. देवापाशी तू भक्ती माग, देवाची आवड माग, विश्वास माग, प्रीती माग, भावनेचे बळ माग. हे मना, मी एक विचार तुला सांगतो, तो ऐक. भक्तीचा निर्धार दिवसेंदिवस दृढ धरावा. अशाच आध्यात्मिक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा मार्ग भक्तीचा या यूट्यूब चॅनेलला. रामकृष्ण हरी.